कोनिचिवा, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? आपल्या Bucket_List मध्ये परत तुमचं एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, कारण इंडियामध्ये आता मॉर्निंग असू शकते आणि इथे वाजले आहे दुपारचे 2, त्यामुळे इथे आहे आफ्टरनून. आज मस्तपैकी ऊन पडलेली आहे आणि मी निघाली आहे डायसोला. तर हे डायसो म्हणजे काय, तर आपण जाता जाताना बघूया. त्याआधी तुम्ही जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी जे पण व्हिडिओ घेऊन येईल तर ते तुम्हाला नक्की पाहायला मिळेल आणि कनेक्टेड राहा माझ्यासोबत. तर आज आपल्या Bucket_List मध्ये आहे जापानमधील डायसो. आणि इथे बघा, बगळे पण आली आहे मस्तपैकी ऊन घ्यायला. <laughs> इथे जापानला उद्यापासून आहे इयर एंडिंगच्या सुट्ट्या आणि मला आजचा दिवस फ्री वाटला आणि मला डायसोमधून काही वस्तू पण आणायच्या होत्या आणि बरेच दिवस झाले मी ब्लॉग बनवला नव्हता, त्यामुळे मला असं वाटलं की आज ब्लॉग पण बनवावा आणि काही वस्तू आणायच्या आहे ते पण काम होतील माझं. असून इयर एंडिंगच्या सुट्ट्या असल्यामुळे श्रावणी आणि योगेश घरी असतील, त्यामुळे तेव्हा ब्लॉगिंग बनवणं थोडं कठीण पडतं मला. ऊन पण छानपैकी पडलेली आहे. चला तर मग ऊन घेत घेत निघूया. जाता जाताना थोडं डायसोबद्दल बोलूया. तर हे डायसो काय आहे, तर डायसो जापानमध्ये जेवढे पण 100 येन शॉपचे ब्रँड आहे त्या ब्रँडपैकी एक ब्रँड म्हणजे डायसो. इथे घालायचे कपडे सोडून आपल्या डेली लाईफमध्ये ज्या काही छोट्या छोट्या वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू इथे मिळतात, ते पण 100 येनमध्ये. मला वाटलं असेल की इथे प्रत्येक गोष्ट 100 येनमध्ये मिळते, त्यामुळे क्वालिटी ही फार लो असेल, पण असं नसते. डायसोमध्ये क्वालिटी पण खूप छान असते, बऱ्यापैकी असते की जिथे करून आपण तिथल्या वस्तू वापरू शकतो. नुसार असं म्हटलं जाते की डायसो प्रत्येक महिन्याला 700 नवीन वस्तूंची निर्मिती करते. डायसोचं जे मेन मुख्यालय आहे, मेन ऑफिस आहे, ते आहे हिरोशिमाला, जिथून प्रत्येक वस्तू सप्लाय केला जाते. आपण होलसेल मार्केट असं पण म्हणतो. तर डायसोमध्ये काय काय मिळतं हे प्रत्यक्षात बघूया.
今はうち持って帰ってきて。
चला तर मग आला आपला डायसो. चला तर बघूया इथे काय काय मिळते ते. डायसोमध्ये कुठे पण जा तर इथे प्रत्येक सेक्शन्स वेगवेगळे असतात, त्यामुळे शोधायला कुठली पण वस्तू फार सोपं पडतं. जसं तुम्ही वर बघा, 1 नंबरला आहे इंटेरियर आणि 2 नंबरला आहे लिव्हिंग ॲसेसरीज, तर 3 नंबरला आहे टेबलवेअर. तर अशा प्रकारे इथे वर अशी नावे दिलेली आहे, त्यामुळे शोधायला फार सोपं जातं. 4 नंबरला आहे किचन टूल्स, तर इथे सगळे किचनच्या वस्तू मिळतील. आउटडोअर ॲसेसरीज, स्टोरेज, म्हणजे जवळपास इथे सगळं काही मिळतं.
掃除用具でしたり、正月用品など必要なものがたくさんあると思います。ダイソーではお買い忘れを防ぐためにチェックリストをご用意しておりまして、今お手元に
disposals वगैरे तुम्हाला पण इथे मिळेल. इथे असे डिस्पोजल्स, टिश्यूज मोठ्या प्रमाणात मिळतात. इकडे बघा, ज्याची प्राईज 100 येनच्या वर असेल तर त्यावर प्राईस दिलेली असते आणि जी केवळ फक्त 100 येनला असेल तर त्यावर तुम्हाला प्राईस दिसणार नाही. जस्ट असं बारकोड दिसेल तेव्हा समजायचं की ही 100 येनला आहे. बट जर 100 येनची नसेल तर त्यावर मात्र अशा प्रकारची प्राईस दिलेली असेल. इथे हा जो डब्यांचा सेट आहे हा पण केवळ आपल्या 100 येनला आहे. इथली क्वालिटी पण बऱ्यापैकी छान असते. म्हणजे असं म्हटलं जाते की डायसोमध्ये प्रत्येक तासाला 2,30,000 लोक खरेदी करतात. इथे प्रत्येक मॉलमध्ये तुम्हाला एक तरी डायसो नक्की दिसेल. ह्या विंटरच्या बघू शकता, खूप छान क्वालिटी असते. 100 येनला आहे बघा तुम्ही बाऊल. हा इंटेरियरचा सेक्शन आहे, तर इथे तुम्हाला सगळे इंटेरियरच्या वस्तू दिसेल. तर यावर किंमत नाही आहे, तर ही तुम्हाला समजायचं 100 येनला. पर्सनल केअर. आणि इथे आहे makeup, cosmetics, hair bow, hair clips वगैरे सगळं मिळेल. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची वाईप्स पण तुम्ही बघू शकते आहे. तर हे खूप युजफुल आहे आपल्या डेली लाईफमध्ये. Cooling gel sheet for adult हे पण तुम्ही बघू शकते आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच इथे मिळतात. किचन नॅपकिन्स, हेअर ॲसेसरीज खूप छान छान इथे मिळतं. सीझन वाईज जे जे आपल्याला आवश्यक आहे ते पण इथे मिळतं. जसं आता थंडी आहे तर कॅप्स, हँड ग्लव्स सगळं इथे तुम्हाला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारचे I shadows पण I shadows generally मी थोडं ब्रँडचे वापरते आणि कॉस्मॅटिक नेहमी तुम्ही चांगल्या क्वालिटीचे वापरा. आणि बाकींच्यासाठी डायसो एकदम बेस्ट आहे. आणि जनरली जापनीज लोक पण भरपूर प्रमाणामध्ये इथे खरेदी करतात.
आणि हा ट्रॅव्हलिंग गुड्सचा सेक्शन, जसं आपण हे सगळं फ्लाईट्समध्ये वगैरे यूज करतो. आणि इथे आहे लोकर, इथे विविध प्रकारचे लोकर मिळतात. जसं इथले ज्या ओल्ड लेडीज आहे त्या लोकरीचं काही विणकाम करून ते आपला वेळ घालवत असतात. इंडियासारखंच इथे पण आहे थोडंफार. आणि हा आहे स्टेशनरी. इथे सगळं बड्डेचं सामान, जे डेकोरेशन, कॅन्डल्स, विविध प्रकारचे बेल्ट्स, बलून्स हे सगळं तुम्हाला या सेक्शनमध्ये मिळतील. आणि स्टेशनरी सेक्शनसुद्धा आहे, जिथे पेन्स, बुक्स हे सगळं सगळं तुम्हाला मिळतील. बोर्ड्स आहे आणि खाण्याचे पण पदार्थ इथे मिळतात. स्नॅक्स आहे, वेपर्स आहे, फाईल्स. तर इथे तुम्हाला काही गोष्टी सोडल्या तर 90% सगळ्या वस्तू ज्या आपण घरात डेली वापरतो त्या मिळेल. तर तुम्हाला वाटत असेल की एवढ्या सगळ्या वस्तू तेही उत्तम दर्जाच्या फक्त 100 येनला कशा काय मिळतात, तर यामागे पण एक कारण आहे, ते पण बोलूया. डायसोला 100 येन शॉप असं म्हटलं जातं आणि ही 100 येन शॉपची जगभरामध्ये 5000पेक्षा जास्त स्टोअर आहे. त्यामुळे डायसोमध्ये जास्त प्रमाणात खरेदी होत असल्यामुळे इथली किंमत ही कमी ठेवली आहे असं पण म्हटलं जातं. जपानमध्ये हे क्रॉकरीज फार फेमस आहे. असं वाटलं तुम्हाला आजचा माझा ब्लॉग? भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा. कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर तुम्ही नुकतेच जपानला आले असतील तर डायसोची व्हिजिट नक्की करा.